नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातील जिगाव कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिकर यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी खंडणी घेतल्याचा आरोप केल्याप्रकरणी पोलिसांनी डिकर यांना अटक केली आहे. जिगाव या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात गावठाण क्षेत्राकरिता शासनाने शेतकऱ्यांच्या शेती भूसंपादित केली असून त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जात आहे. हा मोबदला प्रति हेक्टर 40 लाख रुपये मिळवून देतो असे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप प्रशांत डिकर यांच्यावर आहे.
शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
सर, आरोपी ताब्यात आहे का?
आरोपी ताब्यात आहेत.
तक्रारकर्ता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हां, ते माझी पत्नी आहे.
माझी पत्नी.
आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकाले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोक जे हे 8 दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ 4 ते 5 लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते. बरं सर, रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही.
मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे, नवीन गावठाणसाठी. तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 15-8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की मला तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले. हां, ते म्हणत की आम्ही तुम्हाला 40 लाख रुपयानं तुमचं मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.